धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. जशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांवरती वेगवेगळे चित्रपट येऊन गेले, तशाच प्रकारे आता धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांवरतीही जे आहेत वेगवेगळे सिनेमे जे आहेत ते येत आहेत व येऊनही गेलेले आहेत. तर तशाच प्रकारचे नवीन सिनेमे जे आहेत आपल्या प्रेक्षकांच्या भेटीस आणखी येणार आहेत. तर यापूर्वी बघा एक ते दोन चित्रपट मराठीमध्ये येऊन गेले. एक होता छत्रपती संभाजी नावाचा चित्रपट, तर दुसरा होता बघा शिवरायाचा छावा. आणि आता तसेच हिंदी किंवा मराठीमध्येही चित्रपट जे आहेत ते रिलीज होणार आहेत. एक लक्ष्मण उतेकर यांचा एक चित्रपट आहे बघा, त्याचे तर नाव मला वाटतं तोच एक मला कन्फ्युजन आहे की तोच चित्रपट जो आहे छावा चित्रपट आहे का नाही, कारण की जो विकी कौशल यांचा छावा चित्रपट येणार आहे, विकी कौशल देखील आहेत आणि त्याच्यासोबत रश्मिका मंदाना यांचा एक छत्रपती संभाजी महाराजांवरती छावा नावाचा चित्रपट येतच आहे. परंतु त्यासोबतच आणखी एक देखील नव्या मराठी चित्रपटाची अनाऊन्समेंट जी आहे ती झालेली आहे बघा. आणि या चित्रपटाचे नाव आहे धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज. तर असा हा चित्रपट आहे. याचे देखील काही दिवसांपूर्वीच पोस्टर रिलीज झालेले आहे. हाही चित्रपट दोन भागामध्ये रिलीज होणार आहे. भाग एक सध्याचे रिलीज होणार आहे, त्याचे पोस्टर रिलीज झालेले आहे. आणि आणखी एक गोष्ट सांगायची झाली म्हणजे की गश्मीर महाजने देखील एका इंटरव्ह्यूमध्ये म्हटले होते की त्यांचा देखील एक दोन भागाचा छत्रपती संभाजी महाराजांवरती मूवी जो आहे ते रिलीज होणार आहे. सध्या तरी ते म्हटले की सध्या तरी हा चित्रपट तेवढा काही इन प्रोग्रेसमध्ये नाही, परंतु येत्या 2-4 वर्षामध्ये ते नक्कीच या चित्रपटांवरती काम करतील व त्यांचा देखील हा चित्रपट जो आहे छत्रपती संभाजी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा हा चित्रपट जे आहे ते रिलीज होईल. म्हणजे अगोदरच एक दोन चित्रपट रिलीज होऊन गेलेले आहेत. आणखी देखील 3 चित्रपट जवळपास लिस्टमध्ये आहेत जे की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांवरती जे आहेत ते येणार आहेत. Thank you.